प्रथमच फलटण तालुक्यात एक दर्शन झालं एक वर्षाने त्या फलटण तालुक्याने ज्याला मतं दिली आणि त्या फलटण तालुक्याच्या मतावरती जे खासदार तालुक्यातून निवडून आले ते खासदारांचं दर्शन एक वर्षाने या तालुक्याला झालं म्हणजे ज्यांनी मतं दिली त्यांच्या लक्षात आलं की काय परिस्थिती असते स्थानिक ज्या आपला नेता होता त्या नेत्याला आपण थोडंसं सा चुकीच्या सांगण्यावरून त्यांना चुकीचा प्रचार करून तालुक्यातल्या जनतेला चुकीच्या ठिकाणी नेण्याचं काम या तालुक्यातील नेत्यांनी केलं आणि त्याचे परिणाम आता आपण बघतोय एक वर्षाने त्यांचं दर्शन झालं आणि त्यांनी काल बाईट दिली फलटणच्या रेल्वेसंदर्भात तर फलटणच्या रेल्वेसंदर्भात पूर्वी कधी ते पिंक बुकमध्ये त्याची नोंद झाली असेल पिंक बुक हे दरवर्षी बंद होणारं बुक आहे ते नुसता मुद्दा उपस्थित करणं आणि ते बंद वर्षात तर तरतूद नाही झालं तर होता ते बंद होतं त्याच्यावर परत काही विचार होत नाही आणि खरी मागणी सिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून झाली होती त्याच्यावरती राज्य सरकारची पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून त्या पलटण पंढरपूर रेल्वेसाठी असतील बारामती फलटण रेल्वेसाठी असतील लोणन फलटण आता आपण रेल्वे सुरू केली हे जे रेल्वेचं जे श्रेय आहे कामाचं श्रेय ते फक्त माझे खासदार रणजित साहेब नाईक निंबाळकरांनाच जातं बाकी कुणालाही जाऊ शकत नाही नेहरा देवदरचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल त्यांनी आता एक वर्ष झालं ते लोकसभेमध्ये जातात त्याच्यावरती कुठंही त्यांनी एक शब्द काढलेला नाही रेल्वेच्या संदर्भातला शब्द कुठं फंडच्या संदर्भातला काढलेला नाही आणि असं राज्य लोकसभेमध्ये त्यांनी मांडायला पाहिजे त्या भूमिका आपल्या मतदारसंघाविषयी अशी एकही मतदारसंघाविषयी भूमिका त्यांनी मांडलेली कुठं ती संदर्भातली आमच्या आम काय कुठं दर्शनी आलेली दिसत नाही तेव्हा फुकटचं श्रेय कुणी घेऊ नये जे काम आमच्या खासदारांनी केलं आहे माजी खासदारांनी रणजित सेना बाळा केलं जेव्हा कुणी त्याचं श्रेय कुणी कुठल्या खा खासदारसाहेबांनी घेऊ नये त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांनी जरूर घ्यावं पण न केलेल्या कामाचं श्रेय त्यांनी अजिबात घेऊन कृष्णा विमस्तरी करण्याच्या बाबतीत पण काल खासदार धनिशील मोहिनी पाटील साहेबांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस त्याबाबत आग्रही आहे त्याच्यावर सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्रित आले पाहिजे त्याबद्दल आपण काय सांगा नाही ते काम कृष्णा फ्लड डायव्हर्शन म्हणून आता ते सुरू झालेलं आहे ते नाव पण बदललं आहे ते पाण्यावरती आपण दादांनी त्याच्यावरती वेगवेगळ्या वे भूमिका घेऊन आपल्या तालुक्याला त्याचा फायदा कसा होईल माडा मतदारसंघाला त्याचा पाण्याचा कसा फायदा होईल ह्याच्यासाठी माझे खासदार रणजसाई यांनी याच्यापूर्वी प्रचंड प्रयत्न करून ती योजना कशी सक्सेस होईल याच्यासाठी सुद्धा चांगला प्रयत्न केला